हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा रचनात्मक विकास व्हावा, शाहूवाडीत औद्योगिक प्रकल्पाची उभारणी व्हावी यासाठी महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना जनतेनं प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड यांनी केलंय. शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागात प्रचार दौऱ्यात ते बोलत होते. खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड यांनी पदाधिकाऱ्यांसह शाहूवाडी तालुक्याचा प्रचार दौरा केला. कडवे गावातून प्रचार दौऱ्याला प्रारंभ झाला. प्रचार दौऱ्याचं उद्घाटन माजी पंचायत समिती सदस्य अमर खोत यांच्या हस्ते झालं. कडवे, करुंगळे, अळतूर, पुसाळे, भेंडवडे, परळे निनाई, लोळाणे, मानोली, अंबा, केरली, चांदोली, वारुळ, निळे, भोसलेवाडी या गावातील काँग्रेस आणि जनसुराज्य तसंच सेनेच्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेण्यात आल्या. शाहूवाडीतून धैर्यशील माने यांना मोठं मताधिक्य देण्याचा एकमतानं निर्णय घेण्यात आला. करणसिंह गायकवाड यांच्या दौऱ्याला जनतेनं पाठिंबा देऊन उत्स्फूर्त स्वागत केलं. यावेळी काँग्रेसचे माजी पंचायत समिती सदस्य अमर खोत, माजी सभापती सुभाषराव इनामदार, सेनेचे तालुका प्रमुख विजयसिंह देसाई, माजी उपसभापती बाळासाहेब गद्रे, माजी सरपंच संजय लाळे, एन बी पाटील, तुकाराम कदम, रमेश कामेरकर, संदीप खोत, भगतसिंह खोत, उदयसिंह खोत यांच्यासह काँग्रेस, जनसुराज्य, शिवसेनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.